मालवण राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली असून हे अत्यंत वेदनादायी आणि मनाला संताप आणणारे आहे. या घटनेचा नंदुरबार येथे नाट्य मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या नेतृत्वाखाली मूक निषेध आंदोलन करण्यात आले. या घटनेमधील दोषींवर कार्यवाही करण्यात यावी अशीही मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेट्टी यांना निवेदन देऊन केली आहे. राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिभा व दैदिप्यमान इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभा करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे कमलेश चौधरी, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, माधवभाई चौधरी, सीताराम पावरा, रामकृष्ण मोरे, सुरेंद्र कुवर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातर्फे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मूक निषेध आंदोलनात उपस्थित होते.
मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर नौदलाच्या माध्यमातून युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक भव्य असा पुतळा ज्या ठिकाणी उभा करण्यात आला होता आणि नुकताच तो पुतळा दुर्घटनाग्रस्त होऊन आठच महिन्यात त्या पुतळा पडला आणि हे अत्यंत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला वेदनादायी अशी घटना त्या घडलेली आहे. आज आपण बघितलं असेल की याच्यावर माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातल्या तमाम तेरा कोटी जनतेची माफी मागितली. खऱ्या अर्थानं ज्यांनी कोणी हे पुतळ्याचं काम करत असताना मग त्याच्यामध्ये त्याचा जो कोणी बनवणारा ठेकेदार असेल किंवा ज्या तांत्रिक याच्यामध्ये सल्लागार होते, या सगळ्यात आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या सर्व दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राहिलेली आहे आणि ती राहणार. खऱ्या अर्थानं आठच महिन्यात अशी दुर्घटना घडणं आणि ती पण महाराष्ट्रात घडणं, ज्या ठिकाणी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना या तमाम महाराष्ट्राच्या जनतेकडनं पूजलं जातं, त्यांना दैवत म्हणून मानलं जातं, त्या ठिकाणी अशी घटना घडणं म्हणजे अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि मनाला खेद देणारी अशी ही बाब आहे.
आम्ही नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या सरकारला विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये मालवण या ठिकाणीच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जी खरी प्रतिभा आहे, जो महाराष्ट्रातला त्यांचा खरा सन्मान आहे, तो अबाधित ठेवून त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पुतळा उभा केला त्यापेक्षा अधिक शक्तिशाली, अधिक भव्य असा पुतळा त्या ठिकाणी पुन्हा उभा करावा, त्यांचं स्मारक तिथं उभं करावं, जेणेकरून येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा सतत मिळत राहील. ही नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे. ती आज आम्ही इथं मूक आंदोलनाने व्यक्त करून दाखवली. यानंतर आम्ही माननीय कलेक्टर महोदया यांच्या दालनात जाऊन त्यांना देखील निवेदन देणार आहोत आणि आमच्या ह्या जळजळीत भावना त्यांना आम्ही कळवणार आहोत.
राजकोट अ, घटनेच्या संदर्भात महाविकास आघाडीने महायुतीला अ, अ, एका प्रकारे बदनाम करण्याचं पूर्ण अ, हे अ, आंदोलन सुरू आहे राज्यभरात आणि त्याच्यातच आता तुम्ही महायुतीत असताना तुम्ही आंदोलन करताय, याचा अर्थ तुम्ही डॅमेज कंट्रोल पुसून काढताय का डॅमेज कंट्रोल व्हायला वाव देतायत?
हे बघा, खरं तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतली कुठलीही घटना असो, ह्याच्यात राजकारण कोणीही करू नये या मताचा मी आहे. आणि अशा पद्धतीनं जर त्या दुर्घटनेचं कोणी राजकारण करत असेल तर त्याचा देखील निषेध केला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल की कुठल्या सरकारमध्ये राहून माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी तमाम महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली, एक पालकत्व स्वीकारत ती माफी मागितली गेली. आणि खरोखर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही सत्तेत आहोत म्हणून तमाम महाराष्ट्राची या नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेची माफी मागतो. मात्र त्याबरोबर आम्ही सरकारला निवेदन देखील करतो की ह्या ठिकाणी मालवण येथे राजकोट किल्ल्यावर पुन्हा एकदा भव्य दिव्य असा पुतळा त्या ठिकाणी महाराजांचा उभा करावा आणि अत्यंत प्रेरणा देईल असं स्मारक त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या जनतेला अर्पण करावं, ही देखील विनंती मी या माध्यमातून करतो.
महाविकास अ, आघाडीचा एक आरोप आहे की पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी घाईघाईत कमी वेळेमध्ये तो पुतळा उभारला गेला होता, तो त्यांचा आरोप खरा आहे का?
नाही, या बाबतीमध्ये बघा, पुतळा आठ महिन्यात पडला आहे हे अनाकलनीय आहे, हे कोणाला न समजणार आहे. आणि त्यामुळं त्याच्यात नेमकी काय चूक झालेली आहे, त्याच्यात तांत्रिक चूक झालेली आहे, ते घाईघाईत उभारला गेला आहे, ह्या सगळ्या प्रकरणाचा सखोल त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी जे कोणी दोषी असतील त्याच्यात कोणालाच सोडलं नाही गेलं पाहिजे. जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांपुढे सत्ता, सरकार याचा कुठलाही प्रकारचा लोभ या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नाही आणि त्यामुळं जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे. ही माननीय नामदार अजितदादा पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
हे आंदोलन सरकार विरोधात आहे का?
नाही, हे आंदोलन मी तुम्हाला तेच सांगू इच्छितो की हे जो कोणी दोषी असेल, आम्ही तर सांगतोय तुम्हाला की महाराजांपुढे सरकार असो, सत्ता असो, यांचा कुठलाही लोभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नाही. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
दादा, मुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य केलं आहे की हवेमुळे जो पुतळा पडला आहे असं.
नाही, मी तुम्हाला तेच तुम्हाला सांगतो की जे काही खरं कारण असेल ते बाहेर आलं पाहिजे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. तो निकृष्ट कामामुळे पडला की हवेमुळे पडला की कशामुळे पडला हे जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला कळालं पाहिजे. आणि त्या आणि जे काही सत्य घटना असेल ती सर्व जनतेला कळ कळालीच पाहिजे. आणि त्या माध्यमातून सरकारने जबाबदारी सुद्धा स्वीकारून पुन्हा एकदा भव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभारलं पाहिजे, अशी तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनतेची इच्छा आहे.
तुम्ही तोंडाला काळ्या फिती बांधल्यात, याचा तुम्ही काय संदेश देऊ शक इच्छिता?
आम्ही हे मूक आंदोलन काळ्या फिती बांधून मूक आंदोलन केलेलं आहे आणि हे जी काही घटना घडलेली आहे या घटनेचा निषेध करण्याकरता आम्ही या काळ्या फिती बांधलेल्या आहे.
हिरालाल मराठे, नंदुरबार.